वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करतो त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे त्यांनी दिशा काय आहे लोकसभा कोणाकुण लढणार आहे फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच त्यामुळे चांगला कार्य करता मी त्यांना ओळख जसे त्यामध्ये रवींद्र धंगेकर आहे तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती पवार साहेबांची भेट घेणार गुन्हा पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून तर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल

आणि त्यांच्या भारत जोडून न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल महाविकास आघाडीला होईल समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तन